माफी मागायलाच पाहिजे मागे पाहिजे त्यांची माफी मागितलीच पाहिजे करायचं काय मोठ्या करायचं काय चक्के पक्ष आत्ता अरे मुद तुर्देशाने मुदाबादेशाने मुर्दाबाद It is <laughs> running for the bar. It's running for the right to die. I need to be worth by the day. It's running for the right वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात गाणे वलगणा करून पोलिसांच्या पत्नींना असू दे पोलिसांच्या म्हणजे महिलांना असू दे वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज त्याचा जाहीर निषेध करतो मला सांगा याची उंची किती हा बोलतो किती जेणेकरून मागच्या वेळेस सुद्धा म्हटलंय की पोलीस प्रशासनाने फोटो काढतील व्हिडिओ करतील ना आपल्या बायकांना दाखवण्याशिवाय काय करतील हिंदू असू मुस्लिम असू पोलिसांना कुठलाही जात धर्म नसतो पोलिस हे कारवाई करतात म्हणजे करतात आज पोलिसांच्या फौज फाट्यामुळे प्रत्येक मंत्री संत्री मुख्यमंत्री असतील साधे आमदार खासदार सुद्धा पोलिसांचा फौज फाटा घेऊन फिरतात आणि वेळोवेळी पोलिसांच्या बाबतीत ही जी अशी चुकीची वल्गना करायची त्याच्या निषेध आंदोलन निषेध आंदोलन म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमची सर्व टीम घेऊन त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत मला एक गोष्ट सांगा जर या निषेध राणे नितेश राणेंनी जर पोलिसांना बाजूला केलं तर याला वेळोवेळी प्रहार जनशक्ती पक्ष याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही मला सांगा की आज त्यांनी म्हटलेले आहे की हिंदू मुलींना जर तुम्ही चुकीचं हे केलं हिंदू मुस्लिम सिख इसाई असं पोलिसांकडं काहीही नसतं मी सुद्धा धर्माने हिंदू आहेत अनेक धर्माला एकत्र घेऊन आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष स्थापन केलेली आहे इथं प्रहार जनशक्ती पक्ष कुठल्या धर्माचा किंवा याचा विषय नसतो जो अधिकारी जो प्रशासकीय अधिकारी असू दे जो कोणी असेल जर त्याला टार्गेट करायचं असेल त्यांच्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या विरोधात बोलतो ज्यांनी ती चुक चुकीची भूमिका घेतली आज नितेश राणेंनी पोलिसांच्या विरोधात उल्गना केलेली आहे अरे भडव्या मला तुला या माध्यमातून सांगायचं आहे तुझी उंची किती बोलतो किती असं वेळोवेळी करून तू अनेक जाती धर्माच्या विरोधात पेटवापेटवी करून महाराष्ट्राचं राजकारण यांनी गढूळ केलेलं आहे जर पोलिसांना मला सांगा पोलीस पत्नी असतील पोलिसांच्या संघटना असतील पोलीस बॉय बॉयज संघटना असतील यांनी सुद्धा यामार्फत याचा निषेध केला पाहिजे परत हा नितेश राणे पोलिसांच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे आम्ही पोलिसांच्या सन्मानार्थ आज इथे नितेश राणेचा आम्ही जे काही आहे नि निषेध म्हणून आंदोलन करत आहे पोलीस आहे म्हणून तू आहे हे जे आम्ही फोटो लावलेले आहेत हे जे आहेत हे सगळे आहे राजा गर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला हे शहीद जे आहेत हे सगळे पोलिसच आहेत हे भारतासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी शहीद झालेले आहेत मग त्या पोलिसांबद्दल जर तुला चुकीचं वक्तव्य बोलायचं भडव्या तुझी गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही तुला इथे सोलापूरात बंदी घालू आम्ही तू कुठल्या जाती धर्माला न मध्ये घालता पोलिसांना न घेता तुला यायचं असेल तर तू एकटा सोलापुरात येऊन दाखव हे ये मी अजित कुलकर्णी असेल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुला चॅलेंज करतो धन्यवाद नमस्कार जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये हे दोन नार्याचे दोन पोरं महाराष्ट्र वातावरण देऊ पूर्ण दूषित करून टाकालेत दोन समाजामध्ये ते निर्माण करणं वारंवार पोलिसाबद्दल हा शब्द बोलणं पोलीस अरे बाबा तुला तुझी हाईट किती बोलतो किती कोंबडीवर तू हा पोलीस हाय म्हणून तू फिरताय सोलापुरात फक्त दोन मिनिट पोलीस सरकू दे दोन मिनट का तिने दहा मिनटं फिरू शकत नाही तुम्हाला सांगतो या या याला जे डोक्याला परिणाम जे झालं आहे महाविकास आघाडी सरकार जेव्हा होती त्याविषयी त्या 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 हो ते ना पोलिसांनी जेवणाच्या ताटावर उचलून गेलं आहे ते तेव्हापासून डोक्यात पोलिसांच्या विरोध तिने डोक्यात बसून गेलं आहे तुला सांगतो जे पोलीस आहे म्हणून तू महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे पुढे जर तो सोलापूरला जर यायचं असेल तर विचार कर प्रहा सैनिक खंबीर आहे तुला पूर्ण पूर्ण तुम्हाला एक पूर्ण सदस्य उत्तर दिल्याशिवाय संघटना राहणार नाही